मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत गुरुपुष्य अमृत योग केव्हा आहे. तर आता या वर्षी शेवटचा हा गुरुपुष्य अमृत योग आपला दोन हजार चोवीसमधला, तर हा शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. तर या दिवशी सेवा करायला चुकू नका आणि महालक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी या मंत्राचा करा जप. तर मित्रांनो, गुरुपुष्य अमृत योग दोन हजार चोवीस या वर्षी शेवटला हा नोव्हेंबर महिन्यातला गुरुपुष्य अमृत योग गुरुवारी एकवीस नोव्हेंबर गुरुवारी एकवीस नोव्हेंबर सकाळी सहा वाजून तीस मिनिटापासून सुरू होणार आहे, तर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. तर या गुरुपुष्य अमृत योगावर आपण जे काही सत्कर्म करू, दानधर्म करू, या मंत्र जप करू, तर आपल्या घरातले दुःख दारिद्र्य दूर होईल. आणि या दिवशी गुरुपुष्य अमृत योगामध्ये आपल्याला सोने, चांदी, काही भांडे आपण नवीन खरेदी करू शकतो. जर आपले बरकतीचे पैसे काही खूप जमा झालेले असतील, आपण दरवर्षी या कोणी काही पैसे देतो तर आपण जमा करतो एका पॉकेटामध्ये, तर ते पैसे तुमचे जमा झाले असतील तर या दिवशी सोनं तर खूप महाग झालं आहे. जर परिस्थिती चांगली असेल तर अर्धा ग्राम एक ग्राम तुम्ही या दिवशी सोनं घेऊन येऊ शकता, कारण या दिवशी घेतलेलं सोनं कधीही मोडण्याची वेळ येत नाही. लक्ष्मीची कृपा आपल्या घरात अखंडच राहते, म्हणून गुरुपुष्य अमृत योगावर सोनं घेण्याचं एवढं महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही सोने घेऊ शकता. या दिवशी तुमचे जमा झालेले असतील छोटे मोठे काही पैसे, तर या दिवशी तुम्ही चांदीसुद्धा खरेदी करू शकता. चांदी हजार बाराशे रुपयात तुमची येऊन जाईल. तर चांदीसुद्धा घेतलं या दिवशी गुरुपुष्य अमृत योगावर तर शुक्र ग्रह आपला मजबूत राहतो चांदी घेतल्याने. तर या गुरुपुष्य अमृतच्या दिवशी या सेवा नक्की करा. तर सेवा कुठल्या कुठल्या करायच्या त्या दिवशी आपल्याला गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुवार तर अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी कार्तिक कृष्ण षष्ठी सुद्धा आहे. तर या दिवशी तुम्ही कुमकुमार्चन करू शकता श्रीयंत्रावर, महालक्ष्मीचे एकशे आठ नाव घेऊ शकता, महालक्ष्मी अष्टक तुम्ही पठण करू शकता, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, स्वामी समर्थाचा तुम्ही अकरावा अध्याय, सातवा अध्याय तुम्ही पठण करू शकता. स्वामी समर्थामधला सची सारामृतमधला तुम्ही अकरावा अध्याय हा सर्व इच्छा पूर्ण करणार आहे, तर तो सुद्धा अध्याय तुम्ही ऐकू शकता गुरुपुष्य अमृतच्या दिवशी. तर आपण गुरुपुष्य अमृत योगाला अमृत योग असे सुद्धा म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला म्हणजे गुरु पुष्य अमृत योग तयार होतो. यंदा हा गुरुपुष्य अमृत योग एकवीस नोव्हेंबरला आहे. तर या दिवशी आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या सेवा नक्की करायच्या आहेत. गुरुपुष्य अमृत योग जेव्हा गुरुवारी येतो त्याला गुरुपुष्य अमृत योग असे म्हटले जाते. तर गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिरेचे दागिने सुद्धा आपण खरेदी करू शकतो. गुरुपुष्य अमृत योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये, चांदीमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकता. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते. नवीन घराचे बांधकाम करू शकतो. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर परत मिळवण्यासाठी योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशाशी संबंधित काही समस्या येत असेल तर गुरुपुष्य अमृत योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनधान्यची प्राप्ती होते. धनदा स्तोत्र तुम्ही या दिवशी पठण करू शकता. शिवदारिद्र्य दहन स्तोत्र या दिवशी पठण करू शकता. गुरुपुष्य अमृत योगात गाईला गूळ खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. तर गुरुपुष्य अमृत योगावर गाईला ही वस्तू नक्की खाला खाऊ घाला. तर गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ नक्की खाऊ घाला. जर आपण गुरुवारच्या दिवशी आपल्यावर कर्ज असेल तर गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो, साडेसातीचा दोष कमी होतो. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच या दिवशी चांदीचा चौरससुद्धा तुम्ही खरेदी करून पूजा केल्याने आर्थिक संकटे दूर होतात. तर तुम्ही या गुरुपुष्य अमृत योगावर हा उपाय नक्की करा. तर मित्रांनो, गुरुपुष्य अमृत योगावर कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत? तर गुरुपुष्य अमृत योगावर तुम्ही कोणाशी भांडण करायचे नाही आहे. तर आपल्या बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण नियंत्रण ठेवावे लागेल. या शुभ संयोगामध्ये कोणतेही नकारात्मक कार्य करू नका. अल्कोहोल किंवा मांसाहार करू नका. या काळात जनावरांना मारणे टाळावे. या दिवशी काळे कपडे घालणे ते सुद्धा टाळावे. या दिवशी आपण चाकू, छुरी जैसा धारदार वस्तू त्यासुद्धा घेणे टाळावे. तर अशा काही गोष्टी आहेत तर त्या आपण या दिवशी करू नये. या दिवशी कोणी कितीही मागेल तर मीठ कुणाला देऊ न देऊ नका. या दिवशी दही तुम्हाला द्यायचे नाही आहे. या दिवशी तुम्हाला पैसे कोणी मागेल तर या दिवशी तुम्हाला पैसेसुद्धा द्यायचे नाही आहे. तर आपल्या घरातली लक्ष्मी, आपल्या घराची बरकती चालली जाते. म्हणून या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्या गुरुपुष्य अमृत योगावर तुम्हाला या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गुरुपुष्य अमृत योगावर लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय नक्की करा. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. शक्य असेल तर कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ वापरून कमलगट्ट्याच्या माळेवर हा मंत्राचा जप करा.
तर त्या मंत्राचा जप केल्याने कसलेही दारिद्र्य असेल तरी पण दूर होईल आणि आपल्या घरात भरभराटी होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल. तर मंत्र कुठला आहे? ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनीये धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा कमळगट्ट्याच्या माळीवर सकाळ संध्याकाळ जपायचा आहे. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी हा मंत्र जप केल्याने माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानची आपल्यावर कृपा होते. तर शुभ योगात घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही स्वस्तिक चिन्ह लावणे शुभ आहे. तर या शुभ योगावर तुम्ही स्वस्तिक सुद्धा काढू शकतो. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते. असे मानले जाते की या दिवशी स्वस्तिक काढल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहतो, सर्व संकटांचा नाश होतो, सर्व विघ्नांचा नाश होतो. तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी समोर गाईच्या तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी जर कोणी जास्त काळ पैसे गुंतवले तर त्याला भविष्यात चांगले फळ मिळते असेही म्हटले जाते. एवढेच नाही तर या नक्षत्रात शिल्पकलेला सुद्धा महत्त्व आहे. चित्रकलेचा अभ्यास सुरू करणे, घर बांधणे ते सुद्धा चांगले असते. पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याच्या आधीचे नाव तिष्य असे आहे. त्याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख संपदा देणारा गुरुपुष्य असे हे नाव आहे. जाणकाराच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ असते आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगलदायी असे म्हटले जाते, मांगलिक तारा असे म्हटले जाते. या गुरुपुष्य अमृत योगावर फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्याला आपल्या कुलदेवतेची सुद्धा पूजा करून कुलदेवतेचा आपण एकशे आठ वेळा मंत्र जपायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय उच्चै नमः. कुठलीही कुलदेवता असेल तरी हाच मंत्र एकशे आठ वेळा जपावा. मनोभावे पूजा करणे शुभ मानले जाते. गुरुपुष्य अमृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना जप करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. जर या दिवशी तुम्हाला शनिदेवाची सुद्धा गुरूंची उपासना करू शकता. शनी हे न्यायाचे देवता मानले गेले आहे. आताच्या घडीला शनी आपले स्वामित्व असलेल्या कुंभ राशीत विराजमान आहे. त्यामुळे मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या साडेसाती सुरू आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी असून देवता गुरुग्रह आहे. शनीची कृपा दृष्टी मिळवण्यासाठी ही उत्तम संधी असल्याचे सांगितले जात आहे. या दिवशी शनिग्रह आणि गुरुग्रहाच्या मंत्राचा जप करावा, उपासना कराव्या, दोन्ही ग्रहांशी संबंधित उपाय करावे. असे केल्याने शनी आणि गुरुग्रहाचा कृपा लाभ होऊ शकतो आणि प्रतिकूल प्रभाव आपल्याला मिळू शकतात. दानधर्म आणि अधिक पुण्य पदरात पडू शकेल. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चना केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते अशी मान्यता आहे. गुरुपुष्य अमृतच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी केल्यानंतर गृहप्रवेश, मालमत्ता, इतर गुंतवणूक, अनेक काही कार्य तुम्ही या दिवशी करू शकता. गुरुपुष्य अमृत योगावर तुळशीजवळ दिवा नक्की लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. जवळ जर पिंपळाचं झाड असेल तर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथून स्वस्तिक काढून आल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पण हळदीनेच स्वस्तिक काढायचं आहे. तर याच्याने बृहस्पती देवताची कृपा होईल. आणि विष्णू भगवानांचं नामस्मरण अकरा वेळा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला अकरा वेळा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत गोल वातीचा दिवा लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा निवास आहे. या दिवशी आपण खिरीचा प्रसाद माता लक्ष्मीला भोग म्हणून अर्पण करू शकतो, मखाणे अर्पण करू शकतो, बताशे अर्पण करू शकतो, पेढे आपण अर्पण करू शकतो. नाहीतर तुम्हाला हे शक्य नसणार तर दूध आणि साखर तरी या दिवशी भोग म्हणून नैवेद्य द्या. माता लक्ष्मीचा खूप आशीर्वाद राहील. तर मित्रांनो, लाईक सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने महालक्ष्मी अष्टक ऐकणार आहोत, श्रवण करणार आहोत. श्री शुभ लाभाय नमः. श्री गणेशाय नमो नमः. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तुते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यरहित देवी आद्यशक्ती महेश्वरी योगीजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म मोहरुद्रे मोहशक्ती मोहदरे मा पापरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थ देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबधरे देवी नाना अलंकार भूषिते जगस्थिते जगजन्मांतरे महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं पठेत भक्तिमानर सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाल पठे नित्यं महापाप विनाशन द्विकालय पठे नित्यं धनधान्य समर्पिणं त्रिकालय पठे नित्यं महाशत्रु विनाशनं. श्री महालक्ष्मी अष्टक संपूर्णम.